आज मस्त अशी सुरुवात ना चहापासून झाली. मी दोन दिवस झालं काही ब्लॉगच अपलोड नाही केला, कारण की मला वेळच नाही मिळाला. आणि कालचा ब्लॉग आहे हा तसा पण. आणि मी मस्तपैकी चपात्याही केल्या. एका ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं की माझ्या चपात्या फुगत नाहीत, पण काय माहिती आता सगळ्याच फुगायला लागल्या त्या. नंतर घरातली थोडीशी साफसफाई करून ना क्लिनिक करायला घेतलेली. थोडंसं सामान पण नीट ठेवायचं होतं मला. माझं कसं असतं माहिती आहे का, आला लहर आणि केला कहर, मनाला येईल तेव्हा मी करत असते. माझ्यासाठी कुठला दसरा नसतो आणि काही नसतो. तुम्हाला मी सांगितलंच नाही ओजू चालायला लागली, म्हणजे सांगितले ओजू चालायला लागली पण दाखवलं नाही. खरं तर ती चालायला लागल्यापासून घरातच बसना झाली, सारखी बाहेर जाते. माझ्या दिवसातनं दहा बारा हेलपाट होते तिला आणण्यासाठी. आणि खरंच एका ताईंनी मला डी एम केलता की तुझे ब्लॉग तू डेली अपलोड कर, पण तुमच्या सगळ्यांचं एवढं प्रेम, म्हणजे माझ्या ब्लॉगची वाट बघताय हे ऐकून मला पण खूप छान वाटलं. संध्याकाळी मी परीच्या पप्पांबरोबर ड्रेस फिटिंग करायला गेलेली, कारण उद्या को उद्या कोजागिरी पौर्णिमा आहे आणि मला तिकडे यात्रेला रहिमतपूरला जायचं होतं, त्यासाठीच ना. पण मी ती मी ज्यांच्याकडे गेलती ना त्या ताईच नव्हत्या ड्रेस फिटिंग करणाऱ्या. नंतर मस्तपैकी परीला अंड्याची पोळी ही करून दिली. घरी येऊन तिला एक चपाती गरम गरम करून दिली आणि बुर्जी करून घेतली. आणि मम्मीचं जेवायचं टायमिंग झालं की अशी ओजूची नाटकं चालू होते. ती मम्मीच्या मांडीवर बसायचं आणि थोडंसं हे करायचं. मग काय तिला घेतलं मांडीवर, छान अशी हसत खेळत बसलेली. जशी जशी मोठी व्हायला लागली तशी तशी तिची नखरं अजूनच वाढायला लागल्यात. नंतर मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी जेवणही केलं. परीच पप्पा दोघींना घेऊन बाहेर बसलं होतं. म्हणलं आता उद्या पौर्णिमा असल्यामुळं काय वशाटाचं ठेवायला नको भांडी, त्यामुळं सगळं क्लिनिंग के करून घेतलं. मी आहे ना तशी काय रोजच ठेवतच नाही भांडी, रोजच्या रोजच घासत असते मी. तर बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ?